पावसाळा सुरू झाल्यानंतर सर्व पर्यटकांना आकर्षित करणारा ठोसेघर धबधबा आता पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला असून या धबधब्याचं नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटक मोठी गर्दी करताना दिसतात. मात्र या परिसरात हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर आणि reels करून आपला जीव धोक्यात घालणाऱ्या पर्यटकांवर पोलीस करडी नजर ठेवून असून त्यांच्यावर आता कठोर कारवाई देखील केली जाणार असल्याची माहिती satara पोलिसांकडून आणि संयुक्त वन व्यवस्थापन समितीकडून देण्यात आली आहे. त्यामुळे पावसाळी पर्यटन करायला जात असलेल्या पर्यटकांनी शासनाच्या आणि पोलीस प्रशासनाच्या नियमाचे काटेकोर पालन करावे, अन्यथा त्यांना कठोर कारवाईला सामोरे देखील जावं लागणार आहे. साताऱ्यातील पश्चिम भागामध्ये असलेला ठोसेघर धबधबा हा सर्वच पर्यटकांना आकर्षित करत असतो. तब्बल 200 मीटर उंचीवरून खोल दरीत कोसळणारा पांढरा शुभ्र धबधबा पाहण्यासाठी राज्यातून पर्यटक ठोसेघरला येत असतात. सध्या हेच पर्यटक ठोसेघरचा धबधबा पाहण्यासाठी गर्दी करू लागले आहेत. मात्र राज्यातील इतर धबधब्यावर होत असलेल्या दुर्घटना पाहता satara पोलिसांनी ठोसेघर धबधब्याच्या परिसरात हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर आणि रीलच्या माध्यमातून आपला जीव धोक्यात घालणाऱ्या पर्यटकांवर करडी नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे. आपला जीव धोक्यात घालून हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांना चाप बसावा यासाठी satara पोलिसांनी देखील कठोर पावले उचलून या हुल्लडबाज पर्यटकांना कठोर शासन घडवण्याची भूमिका घेतली आहे. त्यासाठीच या परिसरात कठोर निर्बंध देखील लावण्यात आले आहेत. या निर्बंधाचे पालक पर्यटकांनी न घेतल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील केली जाणार आहे. त्यामुळे ठोसेघर धबधबा पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना आता या नियमाचे काटेकोरपणे पालन करावे लागणार आहे, अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.